Chhatrapati Sambhajinagar Gangapur येथे भ्रष्टाचाराच्या चौकशीदरम्यान सत्यासाठी लढणारे भगवान बनकर आणि त्यांचे सहकारी राजू अरण यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध. हा केवळ हल्ला नाही, तर सत्य आणि न्याय दडपण्याचा प्रयत्न आहे. भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवल्यामुळे त्यांना लक्ष्य केले गेले, परंतु सत्य दडपता येत नाही, न्याय थांबवता येत नाही. Publicraj Newsला दिलेल्या मुलाखतीत राजू अरण व भगवान बनकर यांनी या हल्ल्याची संपूर्ण हकीकत सांगितली. प्रशासनाने तातडीने कारवाई करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा लोकशाही कधीही माफ करणार नाही.
मी राजू अरण, भगवान बनकर आणि मी औरंगाबाद कडे चाललो होतो, छत्रपती संभाजीनगरकडे. पण ओशी चौकापासून आम्ही थोडं पुढं निघलो आणि त्या पुढं निघताना एक जणांनी आमच्या गाडीला, ज्युपिटर गाडी आमच्याकडे टू व्हीलर, तिला लात मारली. लात मारल्यास तरी आम्ही दोघंजणं पडलो. डोक्याला मार लागला बी, माझ्या इथं बॉडीला लागला आणि हाताला लागला. मला पण बोलायला हाताला बी लागला. पण भगवान पुंजाराम बनकर जे होते का ते पूर्ण घायल झाले होते. त्याच्यामुळं मी त्यांना मी स्वतः माझा जीव आवरून त्यांना मी हे केलं, म्हणजे सहकार्य लोकांनीच केलं. ॲम्ब्युलन्सला फोन लावला, ॲम्ब्युलन्स तिथे जागेवर आली, ॲम्ब्युलन्सने टाकला आम्हाला दोघांना आणि घाटी रुग्णालयामध्ये पोच केलं. घाटी
तुमची दुश्मनी कोणासोबत होती?
दुश्मनी हेच अधिकारी लोक, त्यांना ज्या काही सुहास वाकचौरे बी त्याच्यात गंगापूर तालुक्यात, त्यांनी वारंवार मिटिंगा घेऊन आमच्यावर अत्याचार करायचे प्रयत्न करू राहिले. आणि ते गटविकास अधिकारी त्यांच्यामार्फत जी चौकशी लावली होती ते सुद्धा आयरे साहेब बी त्याच्यात सामील आहे. असे 111 ग्रामपंचायत तालुक्यामध्ये आहे, ते सुद्धा सगळे सामील आहेत त्या गोष्टीमध्ये, त्या प्रकरणामध्ये. असे भरपूर लोक आहेत त्याच्यामध्ये. ते रुमाल बांधले होता तोंडाला काही आणि काही लोक.
आपलं नाव काय?
भगवान बनकर, गंगापूर.
कसं काय घडला हा प्रकार?
मी 2 दिवसापूर्वी दैनिक पब्लिक राजच्या अंकामध्ये शिवाजी पवार व भोंडवे यांच्या विरोधामध्ये बातम्या दिल्या होत्या.
चालल्या होत्या नेमकं?
मी MIDCमधून माझं काही काम होतं त्याचं. ते आटपून मी औरंगाबाद जिल्हा परिषदला जायचं होतं मला. आणि वापस फिरायचं होतं. संध्याकाळी 4-5च्या दरम्यान झालं ते.
हां हां
मग ते म्हणे, तुम्ही पवार साहेबाचे आणि भोंडवेची का बातमी लावता? चालू गाडीमध्ये ते बोलायला लागलं आम्हाला दोघं जण मग.
अच्छा, दोघं जण ते बोलत होते का तुम्हाला?
मुस्लिम कास्टचे होते. मुस्लिम कास्टचे मुलं होते ते.
अच्छा अच्छा.
एकाच्या अंगामध्ये निळा आपला हिरवा शर्ट होता.
हां हां
एकाच्या बुरका होता. माझ्यासोबत जो मुलगा आहे राजू आरण, त्याला पण माहिती आहे.
हां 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 हां
त्याने ओळखलेलं आहे त्यांना. मी खाली पडल्यामुळं मला काही सुधारलं नाही.
म्हणजे त्यांना लावून दिलते का ते तुमच्यावरती?
हा, हे भोंडव्याने आणि पवारने. यानेच लावून दिलं दोघांनी, कारण त्यांनी त्यांची बातमी त्या दिवशीच छापली, त्याच्या आदल्या दिवशी.